नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ या 6 अक्षरी असलेल्या म्हणजेच षडाक्षरी मंत्र आपण दिवसभरातून जप केला तर मनाला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. घरातील अशुभ शक्तींचा नाश होतो. घरातील वातावरण हे स्वामीमय होत असते. घरात सर्वांची एकमत राहते. अडकलेली आपली कामे या षडाक्षरी स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राने पूर्ण होत असते. शत्रूपासून संरक्षण होते. मनोवांछित इच्छा पूर्ण होते. अनन्य, अगणित, असाधारण, असामान्य असे महत्त्व या स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचे आहे. जीवनात काही संकट असेल वा दुःख असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून या संकटांच्या उरावर बसून त्यांचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची. श्री स्वामी समर्थ नाम ओटावर कायम असावं, जेणेकरून स्वामी समर्थ नामांचा महिमा काळ वेळेवर सुद्धा विजय मिळवून देतो. एवढा प्रचंड अनुभव श्री स्वामी समर्थ मंत्रामध्ये आहे. स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहावे इतकंच स्वामींना अपेक्षित आहे. स्वामींबद्दलची तळमळ आपल्याला स्वामींजवळ नेते. मन एकटे पडते तेव्हा फक्त स्वामीच त्याला धीर देतात. त्यांनाच मनाचे भाव कळतात. ह्या कलियुगात तात्काळ तारणारे श्री स्वामी समर्थ हेच ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक, आपले गुरु, परात्पर गुरु स्वामींच आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांचा दिव्य नियोजन म्हणजे मास्टर प्लाननुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चित. ही सृष्टी स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. या पृथ्वीत वरील मानवाचे जीवन सोपे सुटसुटीत करायचे आहे स्वामी भक्त हो. आणि या स्वामी हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात उडी घेतली आहे. या पृथ्वीवर आलो आहोत आपण, स्वामींचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर आलो आहोत. आपल्याला फक्त आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्ट करायचे आहे. आनंद भक्ती आणि अतूट अद्वैत श्रद्धेने भावनेने भारलेले आपले कर्म करायचे आहे. खूप स्वप्न तुटतात, जे व्हायचं ते होत नसतं, साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात, जे ठरवलं होतं ते काहीच होत नाही, साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडायला लागतात आणि आवड निवड हा पर्याय उरत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश लोक डिप्रेस्ड होतात, नकारात्मक विचारांच्या विळख्यात पडतात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना नेहमी वाटत असतं की नक्की पुढे काहीतरी चांगलं होईल, वाईट वेळ निघून जाईल, सर्व स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण होतील, आपल्या आयुष्यातील कर्जाचा डोंगर दूर निघून जाईल आणि आपल्याकडे पैसाच पैसा येत राहील. आणि असं घडतं, वाईट वेळ निघून जाते आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख त्याच्या झोळीमध्ये येऊन पडतं. अपेक्षापेक्षा जास्त भेटतं. निराश न होता थोडे प्रयत्न करत राहिले की साऱ्या गोष्टी व्यवस्थित होतात. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप येतात. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही तिथे तर्क संपतो, तिथे अतर्क्ष अवधूत स्वामी रायाची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादांच्या भावनेने ओतप्रोत भरून जाते. भक्तांनो, तुमच्याही आयुष्यातील सर्व संकटांचा दूर होण्यासाठी स्वामी महाराजांचा या मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये 108 वेळा ऐकायचा आहे. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या पैशाच्या अडचणी असू दे, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख असू दे, तुमच्या घरामध्ये कितीही अडकलेले कामे असू दे, स्वामी रायांचा हा मंत्र तुम्हाला या सर्व मार्गातून बाहेर काढेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती हा मंत्र घेऊन येणार आहे. आयुष्याचं सोनं, आयुष्याची दोरी ही मजबूत बनवण्यासाठी स्वामी राय तुमच्या घरामध्ये अवतरले आहेत. भक्त हो, जीवन जगत असताना या सर्व गोष्टींचा विचार करूनच स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये येतात. स्वामी महाराजांनी तुमच्या आयुष्याला नवीन वळण देण्यासाठी तुमच्यापर्यंत हा मंत्र पोहोचवला आहे आणि तुम्ही त्याकडे दूर लक्ष न करता तुमच्या मोबाईलवरती हा मंत्र 108 वेळा लावून सोडून द्या, जेणेकरून स्वामी रायांची शक्ती तुमच्या घरामध्ये पसरत जाईल आणि त्या शक्तीचा वावर तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या संकटांचा सामना करण्यासाठी होऊन जाईल. त्यामुळे भक्तांना उशीर न करता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर चॅनलला व्हिडिओला बघून दुर्लक्ष करत असाल तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला जीवनामध्ये कधीही भेटणार नाही. स्वामी तुमच्यावरती नाराज होतील. भक्त हो, स्वामींची लीला या जगामध्ये खूप मोठी आहे. जो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये पार बुडून जातो त्याला विचारा स्वामी समर्थ म्हणजे काय आहेत. भक्त हो, जीवनातील अंधकार दूर केला, त्यांच्या आयुष्याचं सोनं केलं. स्वामी महाराज म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून तुमच्याही पाठीशी राहण्यासाठी स्वामी समर्थ चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग भक्त हो, उशीर न करता या महामंत्राला आपण सुरुवात करूया. मंत्र पुढील प्रमाणे आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.